नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spark Technical Academy मी फुलमाळी सर तुमचं स्वागत करतो. तर सगळ्यात पहिले मी सांगू इच्छितो, सगळ्यांनी एकदा व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. हा व्हिडिओ जो आहे तर आज आपण बघणार आहोत महावितरण विद्युत सहाय्यक जॉईनिंगबद्दल. तर बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती की सर याच्यावर एक व्हिडिओ पाहिना जॉईनिंगबद्दल. तर आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत तर जॉईनिंग तर बऱ्याच विद्यार्थ्यांची झालेली आहे, पण बरेच असे काही विद्यार्थी आहेत की महावितरणमध्ये विद्युत सहाय्यकपदी त्यांची निवड तर झाली, परंतु अद्यापही त्यांना जॉईनिंग मिळाली नाही आहे. म्हणजे कोण कोण आहेत ते विद्यार्थी, जर आपण विचार केला तर ते आहे आउटसोर्समध्ये जे जॉबला होते आणि त्यांना जे गुण मिळणार होते तर ते विद्यार्थी आहेत. अजून बरेच असे आहे की स्पोर्ट पर्सन म्हणू आपण, तर स्पोर्ट पर्सनलासुद्धा सध्याला बऱ्याच जणांना जॉईनिंग मिळालेली नाही आहे. आणि अजून जर बघितलं आपण तर प्रकल्पग्रस्त असेल तर त्यांना पण बऱ्याच जणांना जॉईनिंग मिळालेली नाही. तर त्या संदर्भात आपण आज माहिती घेतलेली आहे. तर इंटरनल माहितीनुसार जर आपण विचार केला आणि बऱ्याच जणांनी, जसं की मी एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तिथं व्हिजिट करा, ऑफिसला भेटा, सुप्रिटेंडिंग इंजिनियरला भेटा, तर बरेच विद्यार्थी जाऊनसुद्धा भेटलेले आहेत तिथे ऑफिसला आणि त्या विद्यार्थ्यांनी मलासुद्धा तिथून कळवलं आहे की त्या ऑफिसकडून काय रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर बघा, मी एक सांगू इच्छितो तुम्हाला की आता जे विद्यार्थी आउटसोर्समध्ये होते आणि त्यांना समजा गुण मिळणार होते, समजा 2 वर्ष 1 वर्ष असेल तर 2 गुण असं होतं मला वाटतं काहीतरी आता, तर त्यांना जे गुण मिळणार होते त्याच्यासाठी त्यांची प्रमाणपत्राची पडताळणी चालू आहे. समजा ऑफिसशी संपर्क साधला तर ते म्हणे की आम्ही एक पोस्टाने त्यांच्याकडे पत्र पाठवलेलं आहे. म्हणजे एखादा विद्यार्थी आहे समजा उदाहरणार्थ, आणि त्यांनी आउटसोर्समध्ये काम केलेलं आहे बीडला, तर आणि त्याची जॉईनिंग जर झाली असेल छत्रपती संभाजीनगर झोनला, तर मग त्याचं जे पत्र आहे तर त्याचं जे आउटसोर्सचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी बीडला एक असं पत्र पाठवतील समजा एक उदाहरण म्हणून. तर तसंच बऱ्याच विद्यार्थ्यांचं चालू आहे, त्याच्यामुळं त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळालेली नाही. तर त्या संदर्भात आपण जर विचार केला तर माझ्या मते तरी दिवाळीच्या पहिले जॉईनिंग मिळायला पाहिजे, परंतु आता डिपेंड करतं आहे अधिकारी आहेत कोण किती लवकर रिस्पॉन्स देत आहे. आता यांनी तर स्पीड पोस्टने पत्र पाठवलं आहे, परंतु तिकडून त्यांनी व्हेरिफिकेशन करून ते केव्हा रिप्लाय देतात त्याच्यावर अवलंबून आहे की तुमची जॉईनिंग कधी होईल. तर जर त्यांनी लवकर जर रिप्लाय दिला तर तुमची जॉईनिंग ही लवकर होईल, म्हणजे माझ्या मते दिवाळीच्या पहिले. हे झालं आउटसोर्सच्या विद्यार्थ्यासंदर्भात. आणि सगळेजण विद्यार्थी तिथं व्हिजिट देऊन बघा. काही विद्यार्थी गेले होते, त्यांना म्हटलं होतं मी की ग्रुपनं जायला पाहिजे होतं तुम्ही, थोडा फरक पडतो युनिटीचा. तर ते म्हणे सर मला असं एक्झॅक्टली माहीत नव्हतं म्हणे की कोणते विद्यार्थी आउटसोर्समध्ये आणि त्यांची जॉईनिंग बाकी आहे. तर त्याच्यामुळं तुम्हाला जसा वेळ मिळाला तसे तुम्ही तिथं जाऊ शकता. आता राहिला स्पोर्ट पर्सनचा विषय, तर स्पोर्ट पर्सनसाठी तुमचं जे आहे, जे स्पोर्ट ऑथॉरिटी आहे, महाराष्ट्र स्टेट स्पोर्ट ऑथॉरिटी, तर त्याच्याकडे तुमचं प्रमाणपत्र व्हेरिफिकेशनसाठी जात असतं. तिकडचं व्हेरिफिकेशन झालं की त्यावेळेसच तुमच्याकडे तुम्हाला जॉईनिंग मिळेल. म्हणजे असं का बरं वाटतं विद्यार्थ्यांना, बाकीच्या विद्यार्थ्यांना बाकीच्या डिपार्टमेंटला जॉईनिंग मिळाली म्हणजे आउटसोर्सच्या विद्यार्थ्यांना, कारण काही जणांची जर समजा जॉईनिंग तिथेच असेल, म्हणजे त्यांनीच तिथं आउटसोर्समध्ये काम केलं आणि तेच झोन मिळालं, तर त्यांना व्हेरिफिकेशनसाठी सोपं गेलं, कुठं पत्रव्यवहार करायची गरज पडली नाही. तसंच स्पोर्ट पर्सनचं पण होईल, व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जॉईनिंग मिळेल. त्याच्यानंतर आपण जर प्रकल्पग्रस्ताचा विचार केला तर प्रकल्पग्रस्तचं सुद्धा सर्टिफिकेट व्हेरीफाय होईल, त्याला जास्त वेळ लागतो थोडं प्रकल्पग्रस्तासाठी, तर त्याचं पण व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला ते मिळेल. तर कुणीही विद्यार्थी असं म्हणजे डोक्यात काही येऊ देऊ नका तुमच्या की अरे मलाच का जॉईनिंग मिळाली नाही, काही चुकीची डॉक्युमेंट होते का, काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना, असा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न येत असतो. त्याच्यामुळं सांगतो आहे मी की टेन्शन घेऊ नका, की दिवाळीच्या पहिले तुम्हाला जॉईनिंग मिळायला पाहिजे किंवा मग मिळतीलच दिवाळी झाल्यानंतर 8 दिवसानंतर. तर त्याच्यामुळं सगळ्यांची जॉईनिंग ही होईलच, त्याच्यात काही शंका नाही आहे. तर ही मला इंटरनल विद्यार्थ्यांनीसुद्धा माहिती दिली, जे विद्यार्थी ऑफिसला गेले होते, आणि त्यामुळं मी तुम्हाला इथं माहिती शेअर केली. त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका. आणि बाकीचे विद्यार्थ्यांचा पण काही प्रॉब्लेम असेल तर त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुमच्या डोक्यात असा विचार येणार नाही अरे माझी डॉक्युमेंट पडताळणी झाली आणि अजून जॉईनिंग का नाही मिळाली, काही त्रुटी तर नसन, काही तर नसन, तर असं काही होणार नाही आहे. त्याच्यामुळं चिंता करू नका, त्याच्यामुळं तुम्हाला पण जॉईनिंग मिळेल. Thank you, धन्यवाद. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा. Thank you.